Hello friends, welcome in a Sahaj Shikshan YouTube channel. तर माझ्या विद्यार्थी मित्रांनो, माझ्या चौथीच्या विद्यार्थी मित्रांनो, तर हा जो आजचा आपला व्हिडिओ आहे हा इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. त्यांच्या ज्या काही चाचणी परीक्षा आहेत त्या आता जवळच आलेल्या आहेत. तर ही आहे चाचणी परीक्षेसाठीचा सराव पेपर, इंग्लिश विषयाचा आहे इंग्लिश सराव पेपर किंवा इंग्लिश मॉडेल पेपर, राईट. तर इंग्लिशचा जो तुमचा पेपर असणार आहे तो कशा प्रकारे असणार आहे, कोणता क्वेश्चनला किती मार्क्सचं डिस्ट्रीब्युशन असणार आहे, कशा टाईपचे प्रश्न असणार आहेत किंवा ते कसे सोडवायचे असतील, किती मार्क्ससाठी किती वर्ड्स लिहावे लागतील किंवा किती आपल्याला सेंटेन्सेस बनवावे लागतील, काय काय सोडवावे लागेल, हे सगळी जी आयडिया आहे या व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे हा एंडपर्यंत जरूर बघा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन चला सबस्क्राईब करून घ्या. आता आपला हा चौथीचा इंग्लिशसाठीचा मॉडेल पेपर आहे, जो की तुम्हाला तुमची जी आता येणारी घटक चाचणी दुसरी आहे त्याच्यासाठी खूप खूप उपयोगी आहे. तर यामध्ये प्रश्न पहिला एक आहे दिलेला आहे, use the letters to make words. तर हे त्यांनी जे सगळे लेटर दिलेले आहेत, या सगळे ह्यातले जे लेटर्स आहेत हे आपण वापरून त्याच्यापासून वर्ड्स तयार करायचे आहेत, म्हणजे वेगवेगळे शब्द तयार करायचे आहेत. तर हा जो क्वेश्चन आहे हा 5 मार्क्सचा दिलेला आहे, म्हणजेच विद्यार्थ्यांना आपल्याला किती वर्ड्स बनवावे लागतील, 5 वर्ड्स बनवावे लागतील. ठीक आहे, चला आता बघूयात याच्यामध्ये काय काय दिलेले आहेत आणि काय काय वर्ड्स तयार होतात. तर आपल्याला बघा स्टँड तयार होतो, STAND, stand हा एक वर्ड तयार होतो. चला तो पटकन लिहून घेऊयात, स्टँड. सेकंड, थर्ड, फोर्थ आणि या ठिकाणी इथं लिहिते मी फिफ्थ. ठीक आहे, त्यानंतर मॅन तयार होतो, MAN man, तर सेकंड मॅन. त्यानंतर बॅड तयार होतो, BAD bad, BAD bad. त्यानंतर आणि काय होतं बघा, कॅन तयार होतं, CAN can. त्यानंतर आणखीन काय तयार होतं बघा, बघूयात आणखीन काय तयार होतं, PAD pad, PAD pad. तर एकूण किती झाले, 5 शब्द तयार झाले. तर मला तरी हे सापडलेले आहेत, तुम्हाला अजून सुद्धा वेगळे काही काहीतरी शब्द सापडू शकतील, ते तुम्ही तुमच्या परीने लिहू शकता. त्यानंतर आता खालचा बी, कंप्लीट the words, तर हा 3 मार्क्ससाठी क्वेश्चन आहे. बघा या ठिकाणी आता त्यांनी चित्र दाखवलेली आहेत, खाली थोडंसं स्पेलिंग दिले आहे, ते इनकम्प्लीट दिलं, आपल्याला ते कंप्लीट करायचं आहे. त्याच्यासाठी तुमची वोकॅबलरी चांगली असली पाहिजे, तुम्हाला सगळे स्पेलिंग पाठ असले पाहिजेत. तर इथं काय आहे, हे चित्र कशाचं आहे, फुलपाखरू, याला आपण इंग्लिशमध्ये बटरफ्लाय म्हणतो, राईट. तर या बटरफ्लायचं स्पेलिंग काय दिलेलं आहे इथे बघा, BUTTE. तर इथं काय येणार विद्यार्थ्यांनो, RFLY, butterfly म्हणजेच फुलपाखरू. आता हे काय दिसतं चित्र, मोबाईलचं दिसतं.
तर मोबाईलचं स्पेलिंग काय येणार? MOBILE, हे झालं मोबाईलचं स्पेलिंग. त्यानंतर इथे काय दिसतं? हे पैशाचं चित्र दिसतं. तर इथं काय येणार त्याचं स्पेलिंग? MONEY, money. मनी म्हणजेच पैसा. चला, 3 मार्क्ससाठी हे होतं कंप्लीट the words. त्याच्यानंतर पुढचा C question, use the letters in these following words to make other words. तर त्यांनी एक एक्झाम्पल सांगितलेलं आहे बघा. एक्झाम्पल what हा त्यांनी शब्द दिलेला आहे आणि त्याच्यापासून हे सगळे but, hut, hot, tub etcetera हे सगळे शब्द तयार केलेले आहेत. तसेच आपल्याला ड्रीमिंग आणि मार्केटपासून शब्द तयार करायचे आहेत. हा क्वेश्चन 2 मार्कसाठी आहे, म्हणजे याच्यासाठी 1 मार्क असणार, याच्यासाठी 1 मार्क असणार. बघू आपल्याला जास्तीत जास्त किती शब्द तयार करता येतात. तर हा कुठला आहे? ड्रीमिंग आहे. तर ड्रीमिंग मधून आपण आता कुठला घेऊयात? तर इथं बघा रीड तयार होतो, READ read तयार होतो. त्याच्यानंतर काय तयार होतो? इयर तयार होतो, EAR year तयार होतो. त्याच्यानंतर काय होतं बघा, डेअर तयार होतो, DARE dare तयार होतो. त्याच्यानंतर रिंग सुद्धा तयार होतं, RING ring तयार होतं. त्याच्यानंतर आणखीन काय होतं बघा, तर ड्रीमिंग पासून ड्रीम हा सुद्धा एक त्यापासून शब्द तयार होतो. तर हे इतके शब्द याच्यापासून तयार आपण केलेले आहेत. आता मार्केट, मार्केट मधून काय काय तयार होणार? मार्क हा आपण पहिला लिहून घेऊयात, मार्क, राईट. त्यानंतर काय येणार बघा पुढचं, MAT mat होऊ शकतं, MAT mat हा शब्द होऊ शकतो. त्यानंतर RAK rack होऊ शकतं, RAK rack झालं. त्यानंतर रॅट सुद्धा होऊ शकतं, RAT rat म्हणजे उंदीर हे सुद्धा होऊ शकतं. त्यानंतर रेट सुद्धा होऊ शकतं, RATE rate होऊ शकतो. तर चला इतके शब्द आपण याच्यापासून बनवलेले आहेत. आता क्वेश्चन सेकंड बघूया, do as a directed. तर त्यांनी क्वेश्चन ए त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, change the letters in the following words and make new words. चला एक्झाम्पल पण दिलेलं आहे. बाय हा एक दिला होता, तर याच्यामधला हा बी जो आहे हा चेंज केला, त्याच्यापासून माय तयार केलं. इन मधला जो हा एन आहे हा एन त्यांनी चेंज केला, त्याच्यापासून it is असे वर्ड तयार केलेले आहेत. तर अप, टू, ही आणि द हे आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यापासून एखादा यातला लेटर आपल्याला चेंज करायचा आणि न्यू वर्ड बनवायचा आहे.
तर UP च्या जागी आपण DP लिहूयात, 2 च्या जागी आपण इथे T काढूयात आणि S लिहूयात, सो तयार होतं. त्यानंतर इथे काय आहे, ही आहे, हीच्या जागी आपण इथे H काढूयात आणि B करूयात. त्यानंतर इथलं T काढूयात आपण आणि इथे करूयात SHE, शी झालेला आहे. त्यानंतर question B, one word from each house and make meaningful sentence. 5 मार्क्ससाठी आपल्याला 5 सेंटेन्सेस तयार करावे लागतील. चला आता त्यांनी एक एक यातलं एक एक पिकअप करून आपल्याला मिनिंगफुल सेंटेन्स बनवायला सांगितलेलं आहे. थोडंसं मी असं इथं खाली घेते म्हणजे आपल्याला सेंटेन्स लिहिता येतील. तर इथं मी पहिलं सेंटेन्स लिहितेय. आता हे बघूया बघा, the mouse ran on the wall हे लिहू शकतो आपण, लिहूयात. The mouse, MOUSE, the mouse ran, sorry इथे येणार आहे on the wall, on the wall. त्यानंतर इथे a cat jumped from the tree. ठीक आहे, चला second, a cat jumped from the tree, from the tree. Second sentence complete झालं. आता a dog walked under the tree, a dog walked under the tree. Third sentence, a dog walked under the tree. झाडाच्या खालून ते चालत होतं. आता फोर्थ सेंटेन्स काय येतं बघा, Amit slept on the mat. हे बघा, Amit slept on the mat, Amit slept on the mat, right. आता आपलं राहिलं फक्त एक, पाचवं. पाचवं काय सेंटेन्सेस तयार करूया. Some children jumped on the wall. Some children jumped on the wall.
बरोबर. तर अशा प्रकारे आपण ही 5 सेंटेन्सेस तयार केलेली आहेत. तर हे होतं 5 मार्क्ससाठी क्वेश्चन. आता C, what is the, sorry, C काय आहे? आन्सर the question, 2 मार्क्ससाठी हा क्वेश्चन आहे. त्यामध्ये पहिला what is your favourite dish, second आहे where do you play. Okay, तर your favourite dish, आता हे जे आन्सर आहे हे तुम्ही पुटअप करायचं आहे. तुमची फेवरेट डिश कोणती आहे हे लिहायचं आहे तुम्ही. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी मी माझी फेवरेट डिश लिहिते फिश फ्राय. त्याच्यानंतर वेअर do you play, तर तुम्ही कुठे खेळता? On a ground. Where do you play? On a ground. ठीक आहे, तर हा होता आपला हा क्वेश्चन पेपर. तर विद्यार्थ्यांनो, याच्यामध्ये तुम्हाला काहीही डाऊट वाटला मला लगेच कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.